नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आलारे आला हापूस आंबा आला, देवगड आंब्यानंही चांगलाच भाव खाल्ला. उन्हाळ्याची चाहूल लागताच खवय्यांना हापूस आंब्याचे वेध लागतात. फेब्रुवारी मार्चपासून बाजारात हापूस आंबे येण्यास सुरुवात होतात, परंतु सुरुवातीला हापूसचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असतात. त्यामुळे खवय्यांना आंब्यासाठी एप्रिल महिन्याची वाट पाहावी लागते. बाजारात हापूस आंबे आता दाखल होऊ लागल्यात. मुंबई पुणे बाजारातही काही दिवसांपूर्वी हापूस आंब्याची पहिली पेटी दाखल झाली होती, त्याला उच्चांकी दर मिळाला होता. आता साताऱ्यात देवगड हापूस आंबा दाखल झालाय, त्याला बोलीत उच्चांकी दर मिळाला आहे. साताऱ्यात बाजार समितीच्या आवारात देवगड हापूस आंब्याची पहिली पेटी दाखल झाली. या पेटीसाठी व्यापाऱ्यांनी बोली लावली. यामध्ये एका व्यापाऱ्यानं तब्बल वीस हजार रुपयांचा उच्चांकी भावाची बोली लावली. यानंतर देवगड हापूस आंब्याच्या मानाची पहिली पेटी ताब्यात घेतली. या बोलीनंतर व्यापाऱ्यांनी फटाके वाजवून जल्लोष साजरा केला. यावेळी सातारासह परिसरातून मोठ्या संख्येनं व्यापारी बाजार समिती परिसरात उपस्थित होते.